बाकी कोणी येऊ नका.
निषेध अर्ज घातलाय, कालपासून सांगतोय.
अरे यार, काल काल गेलो मी कराडला.
यार काय अरे त्यांनी शेवटी मला सांगितलं रात्री म्हणलं नका येऊ तुम्ही. त्यांनी सांगितलं, म्हणलं मी म्हणलं आता नको या.
फक्त गर्दी करू नका तिकडं. बाकी
धैर्यशील दादा या. चिन्मय
गर्दी करू नका फक्त.
नाना या की.
या की नाना या.
बॅट बॉक्स मधली मी गाडी ठेवायला सांगतो. हे अजून एक शॉल कुठे?
हो, हे देताना दोघं.
घे घे घे.
टोपीचं तोंड तुझ्याकडे आहे.
जयभाऊंचे दोघांचे गाडी.
बाकीची मागची मागची बाजू.
परवा पण असं उशीर होतो.
नाही, मी म्हणून मी सांगितलं, तुला सांगत होतो तिथं आता एवढी सगळी मिरवणूक तिथं यायचं आहे, दहिवडींना येणार कधी?
वाजले होते, 10 वाजले.
Birthday boy, happy birthday. सकाळी विश केलं. पार्टी कुठे काय?
त्यांना एक चेअर आणा दोन. या इकडे, या इकडे, या इकडे.
आज पण टांग दिसते. जाऊन दे म्हणलं तर आज ते इथंच काय नाही होत. चालेल. काय हो साहेब, म्हणजे एरिएशन चांगलं लागतं. मी अजून हात वापरतो, दुसरं आपलं नाही करत. फोन आला की इथं.
पदानंतर आज महाराजांची भेट घेतली, काय सांगता?
भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वानं आदरणीय देवेंद्रजींनी भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्त्याला न्याय देण्याची भूमिका घेतली. माझ्यासारख्या सामान्य कुटुंबातल्या एका युवकाला आज महाराष्ट्राची सेवा करण्याची संधी निर्माण करून दिली, महाराष्ट्राच्या ग्रामविकास खात्याची जबाबदारी दिली आणि जबाबदारी पार पाडत असताना या जिल्ह्याचे नेते आणि राज्याचे नेते आहेत खरं ते, आणि आमचे मित्र सन्माननीय उदयन महाराज यांना भेटावं आणि पुढच्या वाटचालीसाठी त्यांच्या शुभेच्छा घ्याव्यात म्हणून आज या ठिकाणी आलो आणि महाराजांनी भरभरून शुभेच्छा दिलेल्या आहेत. आता या खात्याचं कामकाज आदरणीय देवेंद्रजींना जे अपेक्षित आहे, महाराष्ट्राच्या जनतेसाठी जे अपेक्षित आहे ते करण्याचा मी प्रयत्न करेन.
साहेब, तुम्ही काय सांगाल?
अत्यंत आनंद झाला की सातारा जिल्ह्याला एक नाही तर चार माझ्या मित्रांना संधी मिळाली, त्यापैकी जयाभाऊ एक आहेत. तसं पाहायला गेलं तर आता आम्ही सगळे पदावरती आहोत, पण आमची मैत्री जेव्हा काही पद नव्हतं, कोणी आम्हाला ओळखत नव्हतं तेव्हापासूनची आहे. आणि मला खात्री आहे एकंदरीत अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतनं जयकुमारांनी जो त्यांचा प्रवास केला आयुष्याचा, लोकांच्या पाण्याचा प्रश्न जो उचलून धरला, आणि दुसरं काय नाही तर त्या संपूर्ण जो परिसर आहे, दुष्काळी भाग, त्याला एका काळी आपण म्हणजे त्याला त्याचं अशी व्याख्या लोक देत होते. आज त्या संपूर्ण ठिकाणी गेल्यानंतर आज हिरवंगार आपल्याला जेव्हा पाहायला मिळतं तर अनेक लोकांचं, अनेक कुटुंबाची प्रगती पाहत असताना खऱ्या अर्थाने आज जे मोठं यश जयाभाऊ म्हणा किंवा इतर जेवढे जे काही ह्या आज या संपूर्ण या जिल्ह्यातले जे आमदार संपूर्ण महायुतीचे जे निवडून आले, त्याचं मूळ कारणच हे आहे की एक सकारात्मक दृष्टिकोन ठेवून या सगळ्यांनी वाटचाल केली.
मला अजून आठवतं की ज्यावेळेस कृष्णा खोरेची स्थापना करण्याकरता मुंडे साहेबांकडे मी त्यावेळेस गेलो होतो की आपण हे असं करावं, कारण की हा संपूर्ण जो भाग आहे, खंडाळा असेल, मान, खटाव, हे तिथं अक्षरशः म्हणजे लोक तिथं जन्माला आले आणि म्हणून राहायचे, कारण की काय करणार काय. आणि त्या काळात सुद्धा नोकरीच्या शोधात विस्थापित कामाच्या निमित्त असेल, मग काय ह्या भागातले सुद्धा परळी किंवा ह्या संपूर्ण डोंगरी भागातल्या जवळीतले, जसं ह्या भागातले खालचे दुष्काळी भागातले हे लोक जे आपलं पोटाचं खळगा आणि भरण्याकरता स्वतःच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्याकरता ह्या लोकांनी संपूर्ण हे मोठमोठ्या शहराकडे धाव घेतली. आणि आता ज्याला आपण त्यावेळेस मायग्रेशन म्हणतो की इथून ते तिकडं मायग्रेट झाले. आज या ठिकाणी या संपूर्ण चारी जे काही सगळे आहेत, मग जयाभाऊ असतील, शिवेंद्र राजे असतील, शंभूराज असतील, शिवेंद्रराजे असतील, ह्या सगळ्यांनी आणि सगळ्या आमदारांनी प्रयत्न करून जास्तीत जास्त कारखानदारी या संपूर्ण भागात आणावी, जेणेकरून जे लोक त्या भागातले ते मोठ्या शहराकडे गेले त्यांचं रिव्हर्स मायग्रेशन झालं पाहिजे आणि परत आले पाहिजे. प्रत्येकाला वाटतं की आपण आपल्या गावात राहावं, कामानिमित्त जाणं मुंबई हे ते ठीक आहे, पण शेवटी एक प्रकारची जी एक ओढा असतो त्या ते जन्मभूमी हीच आपली कर्मभूमी असावी. आणि अनेकांचे सगळे जोडे प्रत्येकाने सांगितलं होतं की महाविकास आघाडी सत्तेत येणार, हे येणार, ते येणार, कशी येणार मला सांगा. आज कामं महायुतीच्या माध्यमातून मग देवेंद्रजी असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील, या आणि त्यांच्या संपूर्ण सहकार्याने आणि या सर्व जोडे त्यावेळेस जे आमदार होते या सब लोकांनी कष्ट केले म्हणून आज जो निकाल लागला हा ना भूतो ना भविष्य. आणि मला खात्री आहे की सातारा जिल्ह्याचा आता कायापालट मोठ्या प्रमाणात होणार, याबद्दल शंका कोणाच्याच म्हणजे लोकांच्या मनात पण नाही. आणि त्याचबरोबर या सर्वांनी एक प्रकारचं त्यांचं बॉन्डिंग असं झालंय की पुढचं ही तर सोडून द्या, पण पुढचे किमान जोपर्यंत हे म्हणत नाही की आता मला बस आता रिटायरमेंट तशी कोण घेत नसतं, आता आता मला कंटाळा आला, पण निश्चितपणे तोपर्यंत हे सगळे एकामेकाला धरून राहणार. एकामेकाला धरून राहिले तर काहीच अडचण नाही. स्थानिक स्वराज्य येणाऱ्या ज्या काही स्थानिक स्वराज्य संस्था असतील त्या तर एकतर्फीच तुम्हाला सगळा निकाल पाहायला मिळेल. आणि मनापासून सगळ्यांना मंत्री महोदयांना मनापासून शुभेच्छा देतो. फक्त आता एकच आम्ही सकाळ एक खंत सगळ्यांच्या मनात आहे की या चौघांकडनं एक चांगली पार्टी मिळावी, नाहीतर मी कालपासून काळा ड्रेस घालून बसलो हे, पण आज घालायचं म्हणलं निषेधार्थ म्हणलं, आज आला नाही तर म्हणलं आता उपोषणाला बसलो. मग गमतीचा भाग जाऊन द्या, पण मनापासून केंद्र शासनाच्या माध्यमातून यांनी सर्वांनी हे जेवढे आमदार आहेत, मंत्री आहेत, सगळे जे संपूर्ण प्रतिनिधी आपण द्या, एकत्र मिळून केंद्रातल्या या योजना त्या इथं जास्तीत जास्त आपण राबवूया. राज्य शासनाच्या माध्यमातून तर हे सगळे करतीलच, पण मनापासून सगळ्यांना त्यांच्या भावी वाटचालीसाठी भरभरून खूप खूप शुभेच्छा.
संघाचा कार्यक्रम.
दिवस जाऊन.